The Daily Update News.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर, राष्ट्रीय सेवा योजना नागपूर तसेच जनकल्याण समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक वसंतराव नाईक शेतकरी प्रशिक्षण संस्था, वनामती, नागपूर येथे विदर्भ पाणी परिषद दिनांक 7, 8 व 9 जून 2025 दरम्यान आयोजित केली होती. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील पर्यावरण चिकित्सक, भारत संचार निगम लिमिटेडमधून सेवानिवृत्त स्थापत्य अभियंता धनंजय व्यास, प्राध्यापक अभिजित पवार सहभागी झाले. त्यांच्याकडे यवतमाळ पर्यावरण संरक्षण गतिविधीचे अनुक्रमे नगर सहसंयोजक व जिल्हा सहसंयोजक असे दायित्व आहे. जिल्ह्यातून त्यांची पहिले जलदूत म्हणून सुद्धा या ठिकाणी निवड करण्यात आली. याआधी त्यांच्या हस्ते ऐतिहासिक संकटमोचन तलाव व फॉरेस्ट तलावाची हानी, नवीन बंधारे, गावातील वीज वाहिन्या अद्यापही भूमिगत न केल्याने MSEB कडून वृक्षांची होणारी कत्तल, सेप्टिक टँक, सोकपीट ही योजना डावलून त्याऐवजी पाईपसाठी प्रोसेसिंगमध्ये पाईप कारखान्यांमुळे पृथ्वीवरील अमूल्य संसाधने वापरून पर्यावरणास अप्रत्यक्षपणे हानिकारक अशी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम करण्यास विरोध, चुकीच्या अशास्त्रीय म्हणजेच 12 फूट रुंद व 4 उंचीच्या ऐवजी 6 इंच रुंद व 6 इंच उंच अशा स्पीड ब्रेकरपासून जनतेला होणारे पाठ कंबरीचे त्रास यावर लक्षवेधी निवेदन दिले. पाणी वापर संस्थेने केलेले कार्य देखील या दरम्यान विशद करण्यात आले. याची वाढती लोकप्रियता काळाची गरज आहे, असंही या दरम्यान सांगण्यात आले. ही परिषद यशस्वी करण्यासाठी डॉक्टर समय बनसोड, प्राचार्य सौ माधवी खोडे चौरे, डॉक्टर विजय इलोरकर, सौ शुभांगी नक्षीने, श्री राज मदनकर, श्री सुमंत पुणतांबेकर, श्री सोपानदेव पिसे यांनी व इतर संस्थेचे पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.